jaybhim. बघा, मी बैल केले, माती आणली बाहेरची आणि माती ओलीच होती पावसामुळं. माती काही भिजवायचं कामच नाही पडलं, पाण्याचा थेंब नाही टाकला आणि बैल केले छानपैकी. बघा, हे हा बैल, हा बैल, हा आणि ही गाय. गाईला मस्त घंटी केली खाली आणि हे हिचं वासरू गाईचं. बघा कशी छान टुकू टुकू बघत आहे माझ्याकडे. आता याची संध्याकाळी मी पूजा करणार आहे मी. आता यांना देत आहे खायला गवत. गवत टाकते आज यामध्ये. हे गव्हाण, यामध्ये गवत टाकते. खा चारा खा. शेतकऱ्याचा बैलाचा, शेतकऱ्याचा सण आहे बैल पोळा. चला आपण आता गवत काढू आणि बैलाला चारू. खातात हे बैल, गवतही खातात. मग उद्या त्यांना मग छानपैकी खायला देईन मी कढी आणि ठोंबरा. माझे बाबा शेतकरी होते, तर आम्ही खूप सण करायचा, पोळा, काकडी फोडायची पोळ्याच्या दिवशी. खा रे, पाय किती खात आहे ग बैल. पाय ये ना शकुली. शकुली आली माझ्या घरी, माझी पुतणी. तसं तिचं नाव रोहिणी आहे, पण मी शकुलीच म्हणते तिला लहानपणापासूनच. आणि बाय पाय ग शकुली, ये ना इकडे. हे बघ आमचे बैल किती सुंदर गवत खात आहे, म्हणजे चारा. वासरू नाही खात गवत, खातं का तू वासरू? याचं नाव काय ठेवू गड्या? तू काय ठेवत असतं का वासराचं नाव तुझ्या घरच्या? हो ग, वासराचं नाव काय असतं तुझ्या? याचं नाव नाही माहीत मला काय. तर खाय गवत थोडंसं कसं खाय तू, जास्त नाही खाऊ, मग तो दूध प्यायचा. आ खाल्लं थोडंसं. आणि ही गाय बघा, या गाईला मस्त छानपैकी दूध केले मी. हे गाईला चारू का थोडंसं गवत? गवताची नुपर नाही इथं, खूप सारं गवत आहे. बघू शकता तुम्ही. आमचं अंगण आहे, वाडा. हे तर पाहताच तुम्ही नेहमी म्हणा. आता याच्यामध्ये टाकते मी गवत, टाकते यांना खायला. खा. एवढे खातही नाही ते आज. आज यांना दुःख वाटते का आपण बा 12 महिने शेतीत काम करतो आणि एकच दिवस आपल्याला आराम मिळतो, म्हणून बैल नाराज होतात आणि रडतात. बघू शकता तुम्ही किती छानपैकी आत्ता आनंदात आहे ते आज ते, पण उद्या रडतील ते पोळ्याच्या दिवशी. मग उद्या यांची मी पूजा करणार, यांना हे लावणार आहे, अष्टगंध, फुलं, बेल सगळं वाहणार आहे मी उद्या यांना. आणि आज यांना बाहेरच ठेवते, संध्याकाळी मग घरात नेईल. यांच्याजवळ दिवा अगरबत्ती लावून, कारण का मला खूप आवडते. मी स्वतः मातीचे हात भरणं मला आवडते आणि मी स्वतः बैल बनवले आहे. आम्ही जेव्हा लहान होतो ना, तेव्हापासूनच मी बैल बनवत आहे. माझे बाबा शेतकरी होते, आम्ही शेतकरीच्या मुली आहोत, तिघी बहिणी, एक भाऊ. तर आत्ता तर मला शेतीचं काही करावं लागत नाही. माझे मिस्टर लॅबोरेटरी असिस्टंट होते, तरी मी बैल करते दरवर्षी. म्हटलं आता चला, आता व्हिडिओ टाकून देऊ आपण. चला मग, दाखवते आमच्या इथलं रान तुम्हाला, बैलाचा चारा. हे बघा, इथं आंबा निघाला. काही कामाचा नाही आंबा, तो काढून टाका लागते. इथे आंबा आहे. हे काय, हे आंबाच आहे. आता इथून बैल दिसते का? दिसते बैल इथून. चला मग, तुम्ही करून बघा बैल. आज मी केले, मातीचे बनवून दाखविले. आता तुम्ही बनवून दाखवा मला. उद्या बनवले चालते. चला मग, जय भीम.